प्रमाणे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण सर, त्याचप्रमाणे FR Shaikh sir या सर्वांनाच विनंती करते आणि उपस्थित सर्वच मान्यवर यांच्या वतीने, यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होते. उपस्थित सर्वच महिला भगिनींचे पुनश्च हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
रेश्मा पठाण मॅडम, सन्माननीय महेश सुळे सर, सन्माननीय रणवीर भैया राऊत या सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. सन्माननीय संदीप भैया मिंगणे या समितीनं मोलाचं सहकार्य खूप काम केलेलं आहे. त्यासोबत उपस्थित सगळ्या माता भगिनींचं देखील मनापासून अभिनंदन. सगळ्यांना विनंती करते की बसून घ्या. भाऊ जेव्हा येतील तेव्हा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण व्यासपीठावर येईपर्यंत या सगळ्या ज्यांनी ज्यांनी काम केले त्या सगळ्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करणार आहोत.
सगळ्यांनी खाली बसून घ्या. बार्शी तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणींचं आजच्या या सोहळ्यात मनपूर्वक स्वागत करते आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत, ज्यांच्या प्रमुख प्रेरणेतून हा सोहळा इथे संपन्न होत. सुस्वागतम. आपण टाळ्यांच्या गजरात भाऊंचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजवूयात. भाऊ जोपर्यंत व्यासपीठावर येत आहेत तोपर्यंत टाळ्यांचा आवाज असाच राहू दे. बार्शी तालुक्यातील सर्वच लाडक्या बहिणींचं आजच्या सोहळ्यात मनपूर्वक स्वागत. राष्ट्रमाता जिजाऊंच्या सुसंस्कार, स्वाभिमान राष्ट्र
केले सर्व पत्रकार बांधव, त्यांचं देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वतीनं मनापासून आभार आम्ही व्यक्त करतो की आपण एवढं मोलाचं सहकार्य केलं. त्यासोबत उपस्थित सर्वांचंच परत एकदा मनापासून स्वागत करतीये. या मिनिटात या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होती. आपण फार उत्साहाने या ठिकाणी आज उपस्थित राहिलेले आहात. प्रचंड मोठ्या संख्या आज या ठिकाणी दिसते. थोडंसं सहकार्य करा, जिथं आता जागा मिळेल तिकडे बसून घ्या. थोडंसं सहकार्य करा, एका लाईन मध्ये बसा, म्हणजे सगळ्यांना आपल्याला जागा मिळेल.
तिला आज झेप घेऊ दे.